21 ऑक्टोंबर, 2024 रोजी परिमंडळ लोकशाही दिनाचे आयोजन. 7 ऑक्टोंबर, 2024 पूर्वी निवेदन सादर करण्याचे आवाहन. नागरिकांच्या वैयक्तिक तक्रारींचा निपटारा तातडीने होण्यासाठी तालुकास्तरीय लोकशाही दिनाच्या धर्तीवर ठाणे महानगरपालिकेच्या वतीने दर महिन्याच्या तिसऱ्या सोमवारी 21 ऑक्टोंबर परिमंडळ स्तरावरही लोकशाही दिनाचे आयोजन केले आहे. त्यानुसार 1 ऑक्टोंबर, 2024 रोजी परिमंडळ लोकशाही दिन साजरा होणार आहे. या लोकशाही दिनासाठी नागरिकांनी 15 दिवस आधी म्हणजे 7 ऑक्टोंबरपूर्वी आपली निवेदने सादर करण्याचे आवाहन ठाणे महानगरपालिकेच्या वतीने करण्यात आले आहे. नागरिकांनी आपली निवेदने पुढील ठिकाणी सादर करावीत. परिमंडळ 1 कळवा मुंब्रा दिवा प्रभाग समिती अंतर्गत उपायुक्त कार्यालय, कळवा प्रभाग समिती कार्यालय, कळवा. परिमंडळ 2 नौपाडा वागळे प्रभाग समिती अंतर्गत उपायुक्त कार्यालय, नौपाडा प्रभाग समिती कार्यालय, ठाणे पश्चिम. परिमंडळ 3 उथळसर, वर्तकनगर, लोकमान्य सावरकरनगर, माजिवडा मानपाडा प्रभाग समिती अंतर्गत उपायुक्त कार्यालय, माजिवडा मानपाडा प्रभाग समिती कार्यालय, ठाणे पश्चिम.
किती हे बघा, मला ते 2 मिनिटात किती घेतला मला किती आले तर काही नाही मला.
नागरिकांनी प्रथमतः परिमंडळ लोकशाही दिनात अर्ज दाखल करावे. परिमंडळ लोकशाही दिनात दाखल केलेल्या तक्रारींवर कोणतीही कार्यवाही झाली नसल्यास नागरिक महापालिका लोकशाही दिनामध्ये नियमानुसार 15 दिवस आधी आपली निवेदने सादर करू शकतील.
तुम्हाला राणासाठी घेतले, पहिले सांगितलं मला. मला 10 आले, 20 आले, मला काही.
नागरिकांनी परिमंडळ लोकशाही दिनासाठी आपली निवेदने संबंधित परिमंडळ कार्यालयात सादर करावी.
तेवढं.